शब्दाच्या जातीमधील आपण दुसरा प्रकार पाहणार आहोत, तो म्हणजे सर्वनाम. नामाऐवजी येणाऱ्या शब्दांना सर्वनाम म्हणतात. तर नामाऐवजी म्हणजे काय? एखादी वस्तू, व्यक्ती किंवा प्राणी यांच्याविषयी आपण सांगताना वारंवार आपण त्यांच्या नावाचा उल्लेख करत नाही, तर त्याच्याऐवजी आपण तो, ती, ते, आम्ही, तुम्ही असे शब्द वापरतो. त्यांना आपण काय म्हणतो? सर्वनाम असे म्हणतो. आता आपण एक उदाहरण पाहूया. अमित हुशार आहे, तो अभ्यास छान करतो. तर याच्यामध्ये आपण अमितच्या ऐवजी कोणता शब्द वापरला? तो. म्हणजे तो काय झालं? सर्वनाम झालं. तर चला आज आपण पाहूया आता किती मुलं छान उत्तर देत आहेत. हां, चला. राधा अभ्यास करते, नंतर ती खेळते. यात सर्वनाम कोणतं?
ती.
एका जंगलात एक सिंह राहायचा, तो जंगलाचा राजा होता.
तो.
ढवळ्या पोवळ्या बैल सजले, ते गावभर फिरले.
ते.
दिनूची आई आजारी होती, तिला औषध हवे होते.
तिला. तिला.
फतिमा म्हणाली, राजू तू माझ्याबरोबर चल.
तू.
आम्ही सुट्टीत कोकणात जाणार आहोत.
आम्ही.
छान.